मित्रांनो तुम्ही बघू शकता हा चौकातला रोड आहे. चौकामध्ये पण तुम्ही बघू शकता, एक साईड तुम्हाला दाखवली, आता एक दुसरी साईड दाखवतो. पूर्ण मित्रांनो असं वरताना असं कोणीतरी वडबडून काढल्यासारखं असं निघालंय सगळं रस्त्याचं. हे बघा हालत बघा, हे बघा समोर बघा तसा फक्त धूळ दिसते तुम्हाला, धूळ बघा. अरे नवीन रस्ता केला ना दोन महिन्यापूर्वी, ही परिस्थिती आहे रस्त्याची. हे बघा का सगळं धूळ धूळ धूळ. लोकांनी काय फक्त धूळ खायची का, का घशात फक्त धूळ खाऊन घ्यायची? हे बघा आरामशीर बघा. अरे असले हे व्हिडिओ बनल्याशिवाय तुम्हा लोकांना पण कळणार नाही काय परिस्थिती आहे ती. कळू दे ना, तुम्ही जे काम केलं ना त्याची काय परिस्थिती आहे ते कळू दे जरा. होणार आहे, असंच होणार. हे बघा हे सगळं आईस्क्रीमच्या गाड्या. अरे ट्रॅफिकचा त्रास किती झाला आहे. चौकात चौकात आईस्क्रीमच्या गाड्या अर्ध्यावरती येऊन थांबतात. चला आता तुम्हाला दाखवतो एक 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 सगळं. चला पालिकेची लोक येऊन काय करतात. हा पेरूवाला बघा मागे जवळजवळ दहा फूट जागा सोडली त्याने. बघा दहा फूट जागा मागे सोडली आणि अर्ध्या रस्त्यात आलाय. चला आज तर तुम्हाला सगळं दाखवतोच दाखवतो. चला काय पालिकेवाले काय कामं करतात ते बघूया आपण. ते कोण पण असू दे, कोणी काय ॲक्शन घ्यायची तर घेऊ दे, आपल्याला फरक नाही पडत, आपण टॅक्स भरतो. आणि हे अनधिकृत सगळे फेरीवाले रस्त्यावर चौकात चौकात, हे बघा ते फळवाला बघा मागे चार फूट जागा पाच फूट जागा मागे सोडली आहे. बघा दाखवतो आता, क्लिअर दाखवतो तुम्हाला, सगळं दाखवतो. लोकांना इथे चालायला जागा नाही. चला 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 दाखवतो. बघा आता हे पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनच्या बाहेर हे सगळं. हे फळवाला बघा, इकडे फळवाला बसलाय गाडी घेऊन. डबल पार्किंग बघू शकता तुम्ही. हा एक टेम्पो आहे, टेम्पोच्या बाजूला हे डबल पार्किंग केले. हा आईस्क्रीमची गाडी ती बघा, हे सगळं डबल पार्किंगच आहे. ते किधर लगा रहा है गाडी?
इधर ही लगा रहा है एक.
त्यातलं समजतं नाही, डबल पार्किंग हो रहा है. हाँ कौन सा गाड़ी हट रहा है?
नहीं डबल नहीं, लेकिन थोड़ा गाड़ी हट रहा है, उधर ही लगा रहा हूँ.
हाँ कौन सा गाड़ी हट रहा है?
अरे निकाल रहा.
ते बघितलं तुम्ही यांची दादागिरी? अरे डबल पार्किंगवर आईस्क्रीमची गाडी लावतोय, धंदा करतोय बिंदास येऊन. कोण आहे ते काय माहिती, कुठून आलेत, आईस्क्रीम बनवतात तिकडे कचरा पेटीमध्ये. लोकांनी खाणाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे, त्या गटारांच्या तिथे बाजूला जाऊन आईस्क्रीम बनवतात. थांबा थोडे दिवस, तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. गटाराच्या बाजूला बसून आईस्क्रीम बनवतात ना, ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. ए, इधर ही लगा रहा है गाड़ी, इधर ही लगा रहा है रोड पे.
बाइक लगाने का इधर.
हाँ लगा, फिर अंदर डाल, नहीं तो रोड पे बीच में लगाना, उधर जगह अच्छी खासी बीच में इतनी, उधर लगाएगा तो भी चलेगा. बघितलं? हे बघा. ए किधर लगा है गाड़ी? उधर लगा ना पीछे. एक गाड़ी खड़ी है, तेरा दूसरा गाड़ी खड़ा है, इधर आने को जगह है पब्लिक को? हाँ बघितलं तुम्ही? हे सगळं कंडिशन चाललेलं आहे इकडे. बिंदास गाड्या लावतात. आता ही कामं लोकांनी करत बसायची का? हे गाडी बघी शिक बाग बघा इकडे तुम्ही काय चाललंय. मागे चार फूट जागा आणि पुढे गाडी उभी केली. लगा उधर अंदर. नाही हा बघा, हे बघा, हे बघा शकता तुम्ही, मागे जवळजवळ सात आठ फूट जागा आहे आणि पुढे हा गाडी घेऊन बसलाय. चौकात चौकात तीच परिस्थिती. तिकडं बघा, तिकडं पाच फूट जागा. चला सुधरा जरा, पालिकेने लक्ष टाका याच्यावरती.